मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळा प्रशासनाच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे 8 महिन्यातच पडले. याचे निषेध व्यक्त करण्यासाठी पूनम गेट येथे सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते सुधीर करटमल, काँग्रेसचे नेते चेतन नरोटे, शिवसेनेचे प्रताप चव्हाण, महेश दाराशिवकर, नाना काळे, विष्णू कारमपुरी, अक्षय वाकसे, निरंजन बोद्दुल, विनोद भोसले, हेमा चिंचोळकर, अशोक निंभर्गी, दत्ता गणेशकर, अमित भोसले, दत्ता माने, विजय पुकाळे, बाबा करगुळे, तिरुपती परकीपंडला, आबा सावंत, नाना मोरे, लहू गायकवाड, विवेक इंगळे, चंद्रकांत पवार, बजरंग जाधव, दत्ता खलाटे, महादेव गवळी, अजय खांडेकर, जितू वाडेकर, सोमनाथ शिंदे, गणेश डोंगरे, केशव इंगळे, सुशील बंदपट्टे, प्रमिला तुपलवंडे आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सरकारच्या निकृष्ट कामामुळे महाराजांची पुतळा पडला आणि अरबी समुद्र येथे महाराजांचे पुतळा अजून उभे केले नाहीत. देशाचे व राज्याचे दैवत मानणारे छत्रपती शिवाजी महाराजांची जर असे अपमान सरकार करत असेल तर आपला पदाचे राजीनामा द्या, अशा शब्दात महाविकास आघाडीचे नेते त्यांचे मत व्यक्त केले.
पुतळा ज्याची विटंबना झाली त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. खरं तर महाराष्ट्रासाठी ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट होती. जे काही आपल्या राज्यात परवा घडलं ते जे फोटो नंतर व्हायरल झाले की काही ठिकाणी फक्त त्यांचे चरणच आपल्याला दिसून आले, बाकी सगळं त्या ठिकाणी खाली पडलं होतं. ते अनेक जणांना बघवलं नाही, अंगावर शहारा येत होता की अशी जर वेळ येत असेल महाराजांवर, आणि जरी मूर्ती एक प्रतिमा जरी असली, एक औपचारिकता जरी असली, तरी त्या मागच्या ह्या सरकारच्या असलेल्या ज्या भावना आहेत किंवा अतिशय खालच्या पातळीला जाऊन महाराजांचं नाव वापरलं जात असेल आणि आज त्यांच्या पुतळ्याची ह्या पद्धतीत खरं तर ती विटंबना करण्यात आली. कारण का तुम्हाला माहिती होतं की तो पुतळा जो होता तो कमकुवत होता. तुम्हाला माहिती होतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं, पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या पुतळ्याला अनावरण त्यांच्या हस्ते केलं.
जसं हे सरकार आहे तसा तो पुतळा होता. बाहेरून फक्त शोषा पण आतमधून अतिशय पोकळ असं हे सरकार आहे. पण महाराजांच्याच पुतळ्याला का? आज अरबी समुद्रात पण अनेक वर्षापासून प्रस्तावित आहे, तिथे तुम्ही उभा नाही करत आणि जे आहे त्याची तुम्ही विटंबना या पद्धतीत करता. त्याच्यानंतर त्या गोष्टीला अतिशय छोटं असं तुम्ही मानता, म्हणतात हवा एवढी होती की तो पुतळा त्या ठिकाणी पडला. म्हणजे या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांकडून भाष्य होत असेल तर आज जनतेने कुठे बघितलं, कुठे बघायला पाहिजे? आज बदलापूरमध्ये जे काही घडलं, आज 4 वर्षाच्या लहान मुलींना पण सोडलं नाहीये या विकृत मानसिकता असलेल्या लोकांनी किंवा या सरकारने. आणि म्हणतात त्याच्या मागे राजकारण आहे, या पुतळ्याच्या मागे म्हणतात हवा एक वेगळं कारण आहे. म्हणजे या पद्धतीत जर त्यांचं बोलणं असेल तर एकंदरीत दिसून येतं की ते आता सापडले गेले आहेत.
बेगडी प्रेम असणाऱ्या भाजपानं कसे पुतळे शिवाजी महाराजांचे उभारलेत किंवा देशामध्ये काय काय उभारणे केले ते आपण पाहिलेलं आहे. राम मंदिर गळत आहे, संसद गळत आहे, समृद्धी मार्गाला भेगा पडल्यात, परंतु हे 100 पाप झालं या शिशुपालाचं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला. एकनाथ शिंदेने त्याच्या बगलबच्च्याला दिलं ते काम, ज्याला कसलाही शिवाजी महाराजांचे पुतळ्या उभारणीचा अनुभव नव्हता. त्यामुळं ही लोक मुंह में राम आणि बगल में भ्रष्टाचारी घेऊन करणारे काम आहेत. परंतु या लोकांना आता गाडायची वेळ आहे. काल दहीहंडी होती, तो महाराष्ट्राचा गद्दार मुख्यमंत्री म्हणतो की आता आमचंच सरकार येणार. अरे तुझी दहीहंडी तर आम्हीच फोडणार आहे, काळजी करू नको. महाविकास आघाडीची वज्रमूठ या वेळेला तुझ्या पाठीत बसल्याशिवाय राहणार नाही.
या सरकारचं करायचं काय? आज महाविकास आघाडीच्या वतीनं आपण सर्वजण रस्त्यावर उतरतोय, आंदोलन करतोय. आपले मार्गदर्शक खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व शरद चंद्र पवार साहेबांच्या गटाचे अध्यक्ष आमचे खरडमल साहेब, नानाजी काळे, शिवसेनेच्या वतीनं प्रताप भाऊ, आमचे महाराज व सर्व पदाधिकारी. 2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये आपण बघताय की अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत. हे आंदोलन करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना झालेली आहे. केवळ आणि केवळ खासदारकीचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हातनं ठेवलं आणि 8च महिन्यामध्ये तो पुतळा या ठिकाणी कोसळलेला आहे. आता सर्व निकष समोर येत असताना त्याच्यामध्ये प्रचंड असा मोठा भ्रष्टाचार झाला आहे. आणि मला खऱ्या अर्थानं हा देवेंद्र फडणवीस साहेबांची मुलाखत बघितली की चोराचे उलटा बोंबा म्हणावा लागेल. त्या ठिकाणी त्यांनी चौकशी नेमली, चौकशी नेमत असताना त्यांनी सांगितलं की तासे 450 असा वारा येतो, त्या वाऱ्यामध्ये हा पुतळा त्या ठिकाणी पडलेला आहे. जेवढे ह्या 6 महिने वर्षामध्ये जेवढे उद्घाटन मोदींच्या हातनं झाले, मग आपल्या देशाचं संसद भवन असेल ते गळू लागलंय.
महायुती सरकारने तो पुतळा गेल्या 2 दिवसाखाली वाऱ्याच्या वेगाने पडला असं जाहीर करून महायुतीने जो एक महापाप केलाय त्याच्या विरोधात आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते. वास्तविक पाहता आता केशव इंगळे साहेबांनी सर्व इतिहास सांगितला. फक्त मतांच्या राजकारणासाठी हे लोक अत्यंत गडबडीने आपल्या महाराष्ट्राच्या आणि आपल्या भारताच्या अस्मितेचा जो विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज, या विषयासाठी अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या लोकांनी करून ते पुतळा पाडण्याचं काम पाप ह्या महायुती सरकारने केलंय. मागे गेल्या 4-5 वर्षाखाली सुद्धा ह्या लोकांनी मोदीला घेऊन अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी उद्घाटन केलं, पण त्याचाही अजून काही पत्ता लागत नाहीये. यांचे कोश्यारी आपल्या महाराष्ट्रातील कित्येक नेत्यांबद्दल, महापुरुषांबद्दल अपशब्द बोलून गेले, पण कधी त्यांनी त्यांना कधीच एक कुठल्याही गोष्टीने या सरकारने कधी स्टेटमेंट दिलं नाही. म्हणजे आपल्या काँग्रेसच्या काळात असू दे, राष्ट्रवादीच्या काळात असू दे, आपल्या कुठल्या नेत्याकडनं जर चुका झाल्या तर आपल्या नेत्यांनी राजीनामे दिल्याचे आपल्याकडे उदाहरण.
छत्रपती शिवाजी महाराजांची जी विटंबना केली या सरकारने, या सरकारच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या वतीनं आज हे धरणं आंदोलन केलंय. आणि या प्रसंगी उपस्थित सर्व पक्षांचे प्रमुख मान्यवर, खरं तर केशव इंगळेंनी अतिशय आमच्या प्रवक्ते साहेबांनी अतिशय सविस्तरपणे या ठिकाणी माहिती दिली आहे. आणि गेले 4 दिवस आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये अतिशय संतापाचं या ठिकाणी वातावरण आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत, केवळ महाराष्ट्राचं नाही तर अख्ख्या भारताचं आराध्य दैवत असणार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या महाराष्ट्रातील जनता कदापि विसरणार नाही. खरं तर महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने सामोरं जायला पाहिजे त्या पद्धतीने जाता अतिशय केविलवाणी या ठिकाणी प्रेस समोर आपलं वक्तव्य केलं आणि त्यामध्ये ते सांगतात की वाऱ्याच्या वेगामुळं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. मी त्यांना एकच सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये अनेक पुतळे आहेत आणि ते उभे केलेत, ते आतापर्यंत पडले नाहीत, परंतु हा पुतळा पडतोय यामागे निश्चितपणे या सरकारचं भ्रष्टाचाराचं धोरण आपल्याला दिसून येत आहे. ते म्हणतात की हा पुतळा नेव्हीने उभा केलाय, परंतु मी त्याची माहिती घेतली की नेव्हीचे 2 डिझाईन या ठिकाणी त्यांनी नाकारले आणि स्वतःचं मात्र डिझाईन त्या ठिकाणी ऍक्सेप्ट करायला लावलं आणि हे म्हणतात की नेव्हीने उभा केलं. जर नेव्हीने उभा केलं असतं तर मला सांगा ठेकेदारावर महाराष्ट्र शासनाने कारवाई का केली?
या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नाव, महाराष्ट्राचे शान, महाराष्ट्राचं वैभव ते म्हणजे शिवाजी महाराज. अशा शिवाजी महाराजांचं विटंबना या महाराष्ट्र शासनाकडून होतं, या बाबतीत अत्यंत खेद या ठिकाणी वाटत आहे. बांधवांनो, तुम्ही विचार करा,
महाराष्ट्र
हे केंद्रातील मोदी सरकार असो, राज्यातील भ्रष्टाचारी सरकार असो, हे फक्त बुटिका बाल सरकार आहे. बुटिका बाल आम्ही लहानपणी असताना एका खेळणेवाला येऊन ते दाखवत होता की बघा, देखो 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 किल्ला आ गया, देखो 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 ताजमहल आ गया. अशा प्रकारे नुसतं घोषणा करायचं, वेगवेगळ्या घोषणा करायचं लोकांसाठी आणि त्याचा गाजावाजा करायचा. त्याचबरोबर नवीन नवीन या ठिकाणी तुम्ही बघा की अत्यंत शिवाजी महाराजाबद्दल आता आमचे भोसले साहेबांनी सांगितलं, शिवाजी महाराज
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.